नमस्कार, श्री गणेश मार्केटिंग मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक एकोणीस पाच दोन हजार चोवीस ला पर्व अकरावे मधील दहाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा ऑफिस लोखंडी कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी एकूण दोन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर सुद्धा रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर शेगडी काच तीन बर्नर यासाठी एकूण तीन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर कॅटलसाठी एकूण पंधरा ग्राहक विजेते होतील आणि दहाव्या क्रमांकावर सिंगल शेगडी साठी एकूण सतरा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रविवारला पर्व अकरावे मधील दहाव्या आठवड्यामध्ये एकूण चौवेचाळीस ग्राहक विजेते होणार आहेत. आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला त्याला पूर्ण मिक्स करून. आजचा सर्वात पहिला विजेता हा ऑफिस लोखंडी कपाटसाठी राहील. एक विजेता.
वैभवी गुणाजी धोगडे चौपन्न, तेवीस हजार पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत लोखंडी ऑफिस कपाटसाठी. जोरदार टाळ्या होऊ यांच्यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. मनोज भाऊ ढेंगळे निंबाळा, पंचवीस हजार आठशे ऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत बेड चार बाय सहा साठी. जोरदार टाळ्या होण्यासाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. सूरज रामदास सोनुले नवरगाव, एकवीस हजार चारशे एकोणसत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होण्यासाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. फैजान शेख राजूर कॉलनी, तेवीस हजार एकोणतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होण्यासाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील.
सरस्वताबाई जाधव, कोलगाव, बावीस हजार सातशे तेरा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. यानंतर सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. स्वप्नील वाटगुरे, नवरगाव, चोवीस हजार तीनशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी हे पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत. विशाल उपरे, मारेगाव कोरंबी, तेवीस हजार दोनशे चाळीस ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी हे दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत. यानंतर सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. विशाखा गोहकार, विशाखा गोहकार, वणी, एकवीस हजार तीनशे चौसष्ट ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी हे पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत. मानवी अमोल खंगार, निळापूर, एकवीस हजार तीनशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी हे दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर आठव्या क्रमांकावर शेगडी काच तीन बर्नर यासाठी एकूण तीन ग्राहक विजेते होते.
भाविक ऋषी रोगे, शेलू बुजुर्ग, बावीस हजार चारशे सोळा ग्राहक क्रमांक आहे. शेगडी काच तीन बर्नरसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सुमित गाऊत्रे, मार्डी, एकवीस हजार नऊशे अकरा ग्राहक क्रमांक आहे. शेगडी काच तीन बर्नरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मंजुषा कुळसंगे, खापरी, तेवीस हजार सहाशे ब्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. शेगडी काच तीन बर्नरसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर नवव्या क्रमांकावर कॅटलसाठी एकूण पंधरा ग्राहक विजेते होतील. शिवा चिठ्ठलवार, मारेगाव कोरंबी, चोवीस हजार सहाशे अकरा ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी हे पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत. प्रांशू कुत्तरमारे, कोसारा, पंचवीस हजार पाच ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. साक्षी दिनेश चौधरी, मांगरुळ, एकवीस हजार सहाशे सत्तेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
संतोष तुकाराम लाटकर, राजूर कॉलनी, चोवीस हजार आठशे दहा ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. माला राजू पायघन, पहापळ, बावीस हजार नऊशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. क्षितिजा रवी नगराळे, राजूर कॉलनी, चोवीस हजार आठशे सतरा ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मयंक माहुरे, मारेगाव कोरंबी, बावीस हजार आठशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. प्रेमिला रवींद्र आत्राम, गोंडबुरांडा, तेवीस हजार पाचशे एकतीस ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. विद्या काळे, शास्त्रीनगर, एकवीस हजार सव्वीस ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. पौर्णिमा भटारकर, साखरादरा, तेवीस हजार सहाशे अठ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी दहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सुजित विजय मेश्राम, बोदाड, तेवीस हजार आठशे तीन ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी अकराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
सूरज विलास मेश्राम, सुर्ला, चोवीस हजार एकशे शहाण्णव ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी बाराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सुभाष राकेश यादव, घुग्घुस, पंचवीस हजार चारशे एकाहत्तर ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी तेराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सौ लक्ष्मीबाई वासुदेव गुरनुले, कुंभा, एकवीस हजार सातशे छेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी चौदाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. झाले का ताई पंधरा?
नाही.
श्री लक्ष्मण पोटदुखे, वणी सेवानगर, पंचवीस हजार तीनशे सदुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी पंधराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर दहाव्या क्रमांकावर सिंगल शेगडीसाठी एकूण सतरा ग्राहक विजेते होतील. गणेश किसन पावनकर, महादापेठ, पोस्ट कुंभा, चोवीस हजार पाचशे ब्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. रेणुका मनोहर सोयाम, बामर्डा, चोवीस हजार पाचशे बहात्तर ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
शेख फरीद बाबा, शास्त्रीनगर, वणी, तेवीस हजार पाचशे सदुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. उमा चौधरी, साखरादरा, चोवीस हजार पाचशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. उमेश ठाकरे, शास्त्रीनगर, वणी, बावीस हजार दोनशे चाळीस ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. देवांश पेंदोर, चिखलगाव, पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अनिल मेश्राम, चोपन्न, पंचवीस हजार सातशे ऐंशी ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. स्वाती देशमुख, राजूर इजारा, बावीस हजार तीनशे एकवीस ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
मंजू आवारी, बोदाड, पंचवीस हजार दोनशे बावीस ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी आठव्या नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. संकेत सतीश राजूरकर, गोंडबुरांडा, बावीस हजार नऊशे अकरा ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी दहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शिवप्रसाद कश्यप, राजूर, एकवीस हजार पाचशे सहा ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी अकराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. विजय मरसकोल्हे, सोनापूर, एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी बाराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. कृतिका निकेसर, रिधोरा, बावीस हजार सातशे एकावन्न ग्राहक क्रमांक आहे. उसको थोड़ा हटाओ बेटा, कपड़ा कपड़ा हटाओ. हम्म. सिंगल शेगडीसाठी तेराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. भारती अरुण पेंदोर, मच्छिंद्रा, तेवीस हजार पाचशे पंचेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी चौदाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
ओम काळे, शास्त्रीनगर, तेवीस हजार सहाशे एकोणीस ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी पंधराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अंकुश गुरनुले, मार्डी, एकवीस हजार सातशे छप्पन ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी सोळाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मोजून घ्या. नथू ठमके, केगाव, बावीस हजार सातशे दहा ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी सतराव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या वगैरे. अशा प्रकारे आज दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रविवारला पर्व अकरावे मधील दहाव्या आठवड्यामध्ये एकूण चौवेचाळीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. महत्वाची गोष्ट, हा ड्रॉ रविवारचा आहे, पर्व अकरावे मधील आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. आणि आपण विजेते झालेले असाल तर लवकरात लवकर नोंदणी करा. आपल्या वस्तूंचं वितरण सध्या सुरू आहे. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.